मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे सध्या पुणे जिल्ह्या अ, पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका आहे आणि काठापूर बुद्रुक या ठिकाणी भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडतं आहे आणि प्रथमच अ, हे मैदान आयोजित होतं आहे आणि सुंदर असं नियोजन फाटी आपण बघणारच आहे, अ, कारण अ, एका व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त इतकं मोठं आयोजन होतं आहे आणि प्रथम या भागामध्ये ओपनचं मैदान पार पडतं आहे. बक्षीस रचना पण चांगली आहे. महाराष्ट्रभरातून गाडा मालक या ठिकाणी दाखल होणार आहे आणि आतापर्यंत जवळपास दीडशेच्या वरती अ, नोंद या ठिकाणी झालेली आहे. तर आपण अ, सखोल आढावा मैदानाचा आणि या आयोजन कमिटीकडनं आपण जाणून घेणार आहे. आपल्यासोबत आयोजक कमिटी आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, प्रथम परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव विशाल करंडे आणि ह्या आयोजन कमिटीत आम्ही सगळे अ, सहभागी आहेत.
बरं. बरं. अ, यावेळेस पहिल्यांदा अ, ओपनचं मैदान संपन्न होत आहे. पहिल्या वेळेस भरत आहे ना?
पहिल्या वेळेस.
आयोजित पहिल्या वेळेस केलं.
अ, काय झालं आहे, उत्तर पुणे जिल्ह्यात आमच्या इकडं चार बैली अ, बैलगाड्याच्या शर्यती कायम होत असतात.
हं.
म्हणजे आता आमच्यासुद्धा गावात दोन यात्रा होत्यात, चार बैली बैलगाड्याच्या शर्यती या ठिकाणी होत असतात.
बरं.
परंतु मागच्या काही कालखंडामध्ये अ, या ठिकाणी आमचे पिंटू शेठ पोखरकर आहेत, अ, त्यांचा कबीरा नावाचा एक बैल आहे.
हं. बरं.
तर अ, तो बैल तिकडे छकडीला पळतो आणि त्यांचं असं म्हणणं झालं का आपला बैल त्या ठिकाणी पळतो, परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्या इकडे ह्या पद्धतीच्या शर्यती झाल्या पाहिजे आणि आपल्या इकडच्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी अ, ज्या छकडी भरतात किंवा ज्या स्पर्धा असतात तर त्या इथल्या लोकांना पाहायला मिळाल्या पाहिजे.
हं, हं. हं.
कारण आपण फक्त मोबाईलच्या माध्यमातून ह्या पाहत असतो, परंतु प्रत्यक्ष त्या पाहिल्या पाहिजेत आणि ह्या उद्देशाने या ठिकाणी ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आता उद्याच्या पाच तारखेला अं, ह्या स्पर्धा सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होतात, संध्याकाळी सहापर्यंत ह्या स्पर्धा सुरू राहणार आहे.
हं. हं.
अ, आत्ता म्हणजे आमच्या तालुक्यातली ही पहिली छकडीची स्पर्धा आहे.
बरं.
म्हणजे याआधी उत्तर पुणे जिल्ह्यात अ, चाकण या ठिकाणी एक स्पर्धा गेल्या वर्षी झाली होती.
हं, हं.
अ, तसं मग इकडे जुन्नर, शिरूर, आंबेगाव, खेड ह्या पट्ट्यामध्ये अशी स्पर्धा होत नाही, परंतु आम्ही तालुक्यातील ही पहिली स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतोय आणि त्यासाठी सर्व जी टीम आहे, सर्व जे आयोजक आहे त्यांनी अतिशय चांगलं त्या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे.
हं, हं.
मागच्या जवळजवळ दोन महिन्यापासून हे सगळं काम हे सगळे तरुण मंडळी पाहतात आणि अगदी तीन दिवसावर ही स्पर्धा आता येऊन ठेपलेली आहे आणि त्यासाठी ही सगळी तयारी आता सुरू आहे.
तुमच्याकडे चार बैला चार बैलाचा खेळ म्हणजे घाटाचा खेळ तुमच्याकडे जास्त भरवला जातो आणि तो प्रचलित फक्त तुमच्या भागापुरता मर्यादित आहे.
उत्तर पुणे जिल्ह्यात.
यावेळेस जो ओपनचं मैदान जे भरवताय तुम्ही, या मैदानाची प्रसिद्धी संपूर्ण महाराष्ट्रभरात आहे आणि लाईव्हच्या माध्यमातून भारतभर याचं प्रदर्शन होतं. तर कशा पद्धतीने नेमकं तुमचं त्याच्या त्या खेळाकडे वळण्याचं कारण काय?
अ, कारण असं झालं का पूर्वी आम्ही अ, चार बैलासाठी अ, छकडीचे जे बैल आहेत ते त्या त्या ठिकाणावरून या ठिकाणी आणायचं आणि ह्या ठिकाणी आम्ही ते बैल पळवायचे.
हं.
अ, काही काही बैल अतिशय चांगल्या स्वरूपात या ठिकाणी आमच्या चार बैलाला सुद्धा पळाले, काही काही बैल त्या ठिकाणी कमी पळाले.
बरं.
परंतु असं झालं का अ, तिकडं जाण्या येण्यामुळं त्या खेळाबद्दल आवड निर्माण झाली.
हं.
म्हणजे अ, चार बैलीचे खेळ जर इथं चालत असला तर छकडीला अ, बैल आणायच्या निमित्ताने जे आमचे सगळे गावकरी जायचे, त्यामुळे तिकडे गेल्याच्या नंतर ती एक आवड निर्माण झाली आणि तो खेळ आपल्या भागात व्हावा ह्या उद्देशाने हे आयोजन केलेलं आहे.
आता याच्यात अ, महत्त्वाचं येतं अ, की बाहेरच्या पाहुण्यांना बोलवण्यापेक्षा म्हणजे आपल्या भागातले किती बैल या खेळात पळता, तुमच्या भागातले अ, बैल ओपनच्या मैदानात पळता का?
आंबेगाव तालुक्यातले कमी बैल छकडीसाठी जातात, पण तरी पण आमच्या तालुक्यातले पंधरा ते वीस बैलगाड्यांची नोंदणी आजपर्यंत झालेली आहे, जे ह्या शर्यतीत भाग घेतात.
हं. बर.
आणि बाकीचे सुद्धा बाहेरचे जे जिल्हे असतील, समजा सातारा असेल, इकडं छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे जिल्ह्यातला जो दक्षिणेचा भाग आहे त्या भागातले असेल, नाशिकचा काही भाग असेल, तर ह्या सगळ्या पट्ट्यातून मिळून दीडशे ते पावणे दोनशे नोंदणी आजपर्यंत झालेली आहे.
हं.
आणि आमचं टार्गेट आहे का सहाशे बैलगाड्या त्या ठिकाणी आले पाहिजेत आणि पर प्रथम येणाऱ्या सहाशे बैलगाड्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलेले आहे, जेणेकरून बैलगाड्या जास्त जर आले तर नियोजनात गोंधळ होऊ नये किंवा अडचण येऊ नये, त्यामुळे आपण पहिल्या येणाऱ्या सहाशे बैलगाड्यांना प्राधान्य देतोय.
हं.
त्यामुळं अजून दोन दिवस आहेत आपले, तोपर्यंत माझी विनंती आहे का ज्यांना या ठिकाणी भाग घ्यायचा आहे त्यांनी आयोजन कमिटीचे जे नंबर आपण दिलेले आहेत सोशल मीडियावर त्यावर संपर्क साधून आपली नावनोंदणी लवकरात लवकर करावी.
हं. आता मैदानाची रीतसर परवानगी घेतलेली?
मैदानाची रीतसर परवानगी जुन्नर आंबेगावचे आमचे जे प्रांत आहे त्या प्रांत कार्यालयातून आम्ही रीतसर परवानगी घेतलेली आहे आणि त्यामुळे कुठलीही अडचण नाही.
हं. अ, कधी बघायला मिळेल परवानगी, कधी ब- बघायला मिळेल?
परवानगी पाटील गेलाय का?
उद्या भेटेन, आज बंद आहे ना.
आमचा जो यात्रा कमिटीचे जे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, त्या दोघांच्या नावाने ती परवानगी आहेत आणि ते प्रांत कार्यालयात आज गेले तरी ती परवानगी येऊन जाईल.
हं. बर.
म्हणजे शेवटच्या टप्प्यात फक्त झालं असं का ते म्हणले यात्रेच्या आधी तुम्ही कधी तीन चार दिवस या, कारण आपण सगळी प्रोसिजर एक पंधरा दिवसापूर्वी केलेली आहे.
हं, हं.
म्हणजे प्रांत कार्यालयातून येणारी जी पत्र असतात, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, पोलीस स्टेशन असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सगळ्यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन सगळ्या गोष्टीची पूर्तता केलेली आहे आणि सगळ्या गोष्टी कंप्लीट झालेल्या आहेत.
हं. बर. मैदानाचं आयोजन नियोजन अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला अ, धरून अनुसरून हे मैदान संपन्न होत आहे.
हो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुणे जिल्हा असेल, आंबेगाव तालुक्याची जी संघटना असेल, आमच्यासुद्धा गावचे दोन त्या ठिकाणी मेंबर त्या ठिकाणी काम करतात.
हं.
तर सर्वांना या ठिकाणी सांगून सर्वांच्या सहकार्याने ही यात्रा आयोजित होत आहे.
मैदानाची फाटी अ, रुंदी आणि लांबी किती?
रुंदी आता बारा फुटाची, पंधरा फुटाची एक फाटी आणि आपण बारा फाट्या त्या ठिकाणी करतोय आणि एक हजार एक फुटाची लांबी आहे, एक हजार एक फुटाची लांबी, पंधरा फुटाची रुंदी आणि अशा बारा फाट्या असतील, त्याच्यातल्या दहा फाट्या आपण शर्यतीसाठी वापरणार आहोत.
एक फाटी. बर. एक हजार एक फुटाची फाटी. बर. बर. म्हणजे अ, मैदानाच्या दिवशी किती गट सोडले जातील? आता ते पावतीवर डिपेंड राहील, पण तरी तुम्ही बारा तास पाडले.
पावतीवर डिपेंड राहील ते.
बारा ना बा- दहा की बारा?
बारा पाडलेत आपण दहामध्ये पळवायचं नियोजन आहे.
अच्छा.
जर समजा गाड्या थोडेसे कमी असेल तर आपण नऊ पळवणार, आठ, जे काय असेल ते सगळे आयोजन कमिटी आणि आपल्याला त्यासाठी जे बाकीचे जे आहेत जे छकडी शर्यतीत कायमस्वरूपी भाग घेतात किंवा त्या ठिकाणी आयोजित करतात ते सुद्धा अनेक मित्रपरिवार जो आहे, पिंटू शेटचा मित्रपरिवार आहे तो सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या आयोजनात सहभागी आहे, ते सुद्धा उद्या या ठिकाणी येणार आहेत आणि पुढच्या नियोजनात त्यांचा सुद्धा मोठा सहभाग त्या ठिकाणी राहणार आहे.
हं. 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 आता पहिल्यांदाच मैदान या ठिकाणी संपन्न होतं म्हटल्याच्या नंतर प्रेक्षक बघणारे भरपूर राहतील, त्यांच्यासाठी काय व्यवस्था आहे?
प्रेक्षकांसाठी आपण दोन्ही बाजूनी बॅरिकेड करतोय.
बरं.
त्या ठिकाणी स्टेज आहे, एका बाजूला आपण बसण्यासाठी रॅकची व्यवस्था करतोय, कारण या ठिकाणी प्रेक्षक जास्त प्रमाणावर येणार आहे. कारण या परिसरात पहिल्यांदाच हे आयोजन होत असल्यामुळं स्थानिक बैलगाड्या जरी कमी असले तर प्रेक्षकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर असणार आहे. त्याच्यामुळे प्रेक्षकांच्या सुरक्षेसाठी त्याचप्रमाणे जे बैलगाड्या येतील म्हणजे बैलगाड्या येतील त्या गाड्या, त्यानंतर पुढे जाणारे जे बैल असेल या सगळ्यांच्या सुरक्षेची पूर्णपणे काळजी या ठिकाणी आयोजन कमिटीने घेतलेली आहे.
हं. अ, मैदानामध्ये ॲम्ब्युलन्स किंवा पाण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या सुविधा तुम्ही अ, पुरवला?
मैदानात ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे, चाऱ्याची व्यवस्थासुद्धा त्या ठिकाणी आपण सर्वांसाठी करणार आहे.
हं.
त्याच्याबरोबर जे आदल्या दिवशी येणार आहेत गाडा मालक त्यांच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय. फक्त जे येणार आहेत त्यांनी आधी जसं आम्हाला संपर्क करू त्या पद्धतीने आपण ते नियोजन करणार आहे.
बरं. अ, ही दिशा कोणती?
हे पूर्वेकडून बैल सुटतील आणि पश्चिमेकडं आपली अंतिम रेषा असेल.
बरं, आपण बघतोय पाठीमागे अ, एक अ, तळ्यासारखं त्या ठिकाणी दिसून येतंय बुडामध्ये, तर ते काय नेमकं?
हां हां तो आमचा गावचा यात्रेचा चार बैली बैलगाड्याचा जो घाट आहे तो घाट आहे आणि त्या घाटाच्या वर ते जे बैलांना वर गेल्याच्या नंतर पकडायचं ते तळे.
हां हां बरं. आता या अ, मैदानाच्या आजूबाजूला कुठे ओढा, नाला, विहीर असे कुठलं अपवादात्मक?
नाही, अजिबात नाही. हे मैदान आमचं मारुती देवस्थान ट्रस्ट हे जे आमची गावची देवाची जमीन आहे त्यामध्ये आयोजित केलेलं आहे.
हं.
याच्या चारही बाजूला विहीर, तळं, नाला असा कुठलाही भाग नाही आणि अतिशय उंच वाट्यावर हे ठिकाण असल्यामुळं या ठिकाणी पाण्याची, पावसाची अशी कुठलीही हे नाही, म्हणजे अडचण येणार नाही.
हं. बरं बरं नक्कीच एक अ, चांगलं मैदान संपन्न होतं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे तर बक्षीस रचना. बक्षिसाची रचना कशी असेल?
बक्षिसाची रचना, पहिलं बक्षीस आपलं एक लाख एकवीस हजाराचं आहे आणि त्यानंतर उतरत्या क्रमाने आपण आठ बक्षिसं ठेवलेली आहेत.
बरं. हं.
फायनलसाठी सुद्धा आठ आहेत आणि क्वार्टर फायनलसाठी सुद्धा आपण आठ बक्षिसांचं त्या ठिकाणी रक्कम ठेवलेली आहे.
बरं. झेंडापंच म्हणून कोण काम बघणार आहे?
झेंड झेंडापंच म्हणून धनावडे बापू आणि त्याच परिसरातील सगळे जे आहेत ते ठिकाणी आमचे बाकीचे जे किरण भाऊ आहेत ते तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगतील.
हं. बरं, ठीक आहे, आपण अ, जाऊया त्यांच्याकडं. दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, परिचय द्या तुमचा एकदा.
माझं नाव किरण हनुमंत शेठ जाधव, एक गाडा मालक, पूजा फर्निचर.
मैदान कुठं संपन्न होतं एकदा ठिकाण सांगा प्रॉपर.
हे मैदान जे आहे ते आंबेगाव तालुक्यातील अष्टविनायक महामार्ग त्या रोडला खेटून साधारणतः हे मैदान होत आहे.
हं. हं, हं. बरं. आता या ठिकाणी महाराष्ट्रभरातून अ, गाडा मालक दाखल होणार आहे, तर त्यांना येण्यासाठी कुठला रस्ता सोयीस्कर असेल आणि कोणत्या दिशेने?
आता हा जो जाणार आहे तुमच्या पाठीमागच्या बाजूला जो रोड आहे तो अष्टविनायक महामार्ग आहे.
हं. हं.
तर तुम्ही जो आमचं जे गाव आहे काठापूर बुद्रुक, हे मध्यंतरी असल्यामुळं इथून रांजणगाव गणपती वीस किलोमीटर आहे, शिरोळ इथनं पस्तीस किलोमीटर आहे, नारंगाव इथनं एक वीस किलोमीटर आहे, मंचर इथनं वीस किलोमीटर आहे.
हं.
हे मधल्या स्तरावर असल्यानंतर येणारा जाणारा लोकांसाठी या मध्ये असल्यामुळे याला सोपं जाईल एकदम.
बरं. मैदानाचं आयोजन कसं नेमकं कसं, कशी संकल्पना सुचली? तुम्ही कोण आहे कमिटीमध्ये?
हे कमिटीमध्ये मी एक आयोजकच आहे.
हं.
आयोजन कसं सुचलं नेमकं? कारण की आतापर्यंत घाट भरवता तुम्ही आणि घाटाचं जर बघितलं तर एक मोठमोठाले रेकॉर्ड राहिले.
आयोजन सुचायचं
अ, बक्षिसाची रचना जर बघितली तर तुमच्या इतके बक्षीस अ, हे ना ओपनच्या मैदानात होत अ, ना कुठल्या मैदानात होत.
ते सुचायचं कारण आमचे मित्रमान्य पिंटू शेठ पोखरकर म्हणजे सुनील शेठ बाळासाहेब पोखरकर यांचा बैल कबीरा नावाचा बैल पळतो.
हं. बर.
तर कबीरा बैला आम्ही तिकडं दोन तीन छकडी स्पर्धाला गेल्यानंतर ती आम्हाला संकल्पना सुचली आणि त्यांचा बैल अतिशय वेगवान गतीचा असल्यामुळं ते पण बोलले आपण ही छकडीचं मैदान आयोजित करू आणि आमच्याकडे पहिल्यांदाच होतंय, त्यामुळं आम- आम्हाला पण त्याची अपेक्षा लागली की हे मैदान कसं चांगलं करता येईल, त्याच्या दृष्टिकोनाने आम्ही चांगला विचार करत आहे.
हं. हं. एक प्रकारची उत्सुकता लागली कार्यक्रमाची की कार्यक्रम कसा संपन्न होईल म्हणून.
हो हो.
आता याच्यासाठी अ, ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला बॅनर टाकलं की पाच तारखेला मैदान होणार आहे आणि मध्यंतरी परत अ, तारीख चेंज केली होती, अ, तर त्यामुळे बरेच लोक संभ्रमात आहे की मैदान नक्की पाच तारखेला होणार की आठ तारखेला होणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता विषय असा झाला की आम्ही वातावरण पाहता आम्हाला वाटलं पाच तारखेपर्यंत आम्हाला मैदान काय हाती लागत नाही, बनवता येणार नाही, त्या दृष्टिकोनाने आम्ही आठ तारीख धरली होती.
हं. हं.
पण वातावरणाने आम्हाला साथ दिली म्हणून आम्ही आता येणार येते ती पाच तारीखच फिक्स करत आहोत. पाच तारखेलाच आम्ही मैदान घेणार आहे.
अ, समालोचक म्हणून कोण कोण काम बघणार आहे?
समालोचक म्हणून आमच्याकडे हिंदकेसरी सुनील मोरे, विकास सर जगदाळे, मयूर तळेकर, रणजित बनसोडे.
हं. बरं, आणि झेंडा पंच म्हणून?
झेंडा पंच म्हणून हिंदकेसरी राजेंद्र बापू धनवटे, आनंदबाबा जगदाळे.
बरं, निकाल पंच म्हणून कोण काम बघणार आहे?
निकाल पंच म्हणून आमच्या इकडं किरण शेठ गारगोटे, त्यानंतर निलेश शेठ कबाडी, त्याच्यानंतर आपलं काय नाव त्यांचं, सचिन शेठ सचिन शेठ वावरे.
बरं, पुन्हा एकदा बक्षिसाची रचना व्यवस्थित समजून सांगा, शेवटपर्यंत किती बक्षीस आहे?
आता पहिलं जे फायनल बक्षीस जे आपण ठेवलेलं ते एक लाख एकवीस हजार दोन ढाली आपण देणार आहोत.
हं, हं.
त्याच्यानंतर दोन नंबरचं बक्षीस एक्क्याण्णव आहे, तीन नंबर एकाहत्तर आहे, चार नंबरचं एक्कावन्न हजार आहे, पाच नंबरचं एकतीस हजार आहे, सहा नंबरचं एकवीस हजार आहे, सात नंबरचं अकरा हजार आहे, आठ नंबरचं दहा हजार आहे. व क्वार्टर फायनल पण आपण आयोजित केलेली आहे, त्यासाठी आपण अकरा हजार पहिल्याला दिलेलं आहे, दोन नंबरला नऊ हजार आहे, तीन नंबरला सात हजार आहे, त्यानंतर चार नंबरला पाच हजार, पाच नंबरला पाच हजार, सहा नंबरला चार हजार, सात नंबरला चार हजार, आठ नंबरला तीन हजार आणि प्रत्येकी सह दोन ढाली देणार आहोत.
आणि अ, पावतीची रक्कम किती?
पावतीची रक्कम सर्वसाधारणतः बाराशे रुपये असेल.
आतापर्यंत किती पावत्या अ, नोंद झाल्या?
आतापर्यंत दीडशे पावते आमच्याकडे नोंद झालेले आहेत.
बरं, कसा नेमकं प्रतिसाद कसा मिळतोय महाराष्ट्रभरात?
प्रसिद्ध आमचं काय झालं, मध्ये थोडे तारीख असल्यामुळे मागं पुढं झाले, पण आता आज सकाळपासून चांगले फोन यायला लागलेले आहेत, चांगले पावत्या सुरू झाल्यात परत एकदा.
आता याच्यात उत्सुकता लागते अ, भरपूर लोकांना की या महाराष्ट्रभरात अ, ज्या बैलाचं अ, नाव घेतलं जातं बकासूर किंवा मथुर, अ, बा बाकी बरेचसे बैल आहे, पण बकासूर या मैदानात दाखल होणार आहे का?
शंभर टक्के बकासूर या ठिकाणी येणार आहे. मोहिल शेठसह आमचं बोलणं पण झालेलं आहे.
बरं.
त्याचनंतर आमचे चिमण्या बैलाचे मालक अमित शेठ बाडळे यांचा चिमण्या बैल पण सुद्धा इथं उपस्थित राहणार आहे.
हं.
नक्कीच अ, ही सगळ्यात महत्त्वाची बाब असणार प्रेक्षकांसाठी, कारण की भाग तुमचा असो किंवा बाहेरून येणारे जे प्रेक्षक असतील त्यांच्यासाठी बकासूरला बघण्याची एक उत्सुकता वेगळी असते.
हो, शंभर टक्केच.
त्याच्यामुळं ते मैदान अ, बैल कमी पण प्रेक्षक जास्त त्या ठिकाणी दिसतील तुम्हाला.
हो, शंभर टक्केच.
बरं बरं, आपल्यासोबत अ, अजूनही आयोजक आहे. दादा, नाव सांगा.
माझं नाव बबन सखाराम जाधव.
हां,
मी काठापूर ग्रामपंचायतमध्ये गेली पा पंचवीस वर्षापूर्वी काम केलं आहे आणि या ट्रस्टीवरसुद्धा गेली दहा वर्ष काम करत होतो पाठीमागं.
बरं. हं. आता मैदानाच्या
आता सध्या सामाजिक कार्य कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे.
मैदानाच्या आयोजक टीममध्ये तुम्ही आहे?
हा, मैदानाच्या आयोजक टीममध्ये मी आहे, कारण आमचा मित्र सुनील शेठ पोखरकर उत्तम शेती करतो, प्रगतशील शेती करतो.
बरं.
आमच्या गावामध्ये त्यांनी एक नंबरचं बक्षीस घेतलं आहे, तालुक्यामध्ये बक्षीस घेतलं आहे.
हं, हं.
म्हणजे मार्केट कमिटी मंचर असेल, नारंगाव असेल, या ठिकाणी त्यांनी मोठमोठे बक्षीस आणले आहेत.
हं.
तो शेतीमध्ये फाईंड आहे.
हं.
जसा घाटाचा राजा तुम्ही आता बकासूर म्हणले, लखन म्हणले, असे बैलांची नाव आहेत, तसा आमचा हा छोटासा कार्यकर्ता आहे, पण शेतीमध्ये एकदम तज् तज्ज्ञ कार्यकर्ता आहे.
हं. बरं. प्रथमच या भागामध्ये अ, एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस म्हणून, म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्याचा वाढदिवस म्हणून या ठिकाणी ओपनचं मैदान अ, संपन्न होत आहे. काय वाटतं, कसं कशा पद्धतीने प्रतिसाद भेटेल?
विशेष म्हणजे आमच्या तुम्ही आता सांगितलं तालुका असन, गाव असन, पंचक्रोशीतील हागडी सर्वांसंग मनमिळावपणे राहून गावातील समाजासाठी सरपंच, उपसरपंच, ट्रस्टी आणि विशेष म्हणजे त्यांचे आता हे फायनल सम्राटमध्ये हा कैलासवासी तुकाराम लक्ष्मण जाधव यांचे चिरंजीव पूजा फर्निचरचे मालक हनुमंत शेठ जाधव, आत्ताच त्यांनी बाईक दिली किरण शेठ यांचा तो जवळचा कार्यकर्ता आहे.
हं. बरं. हं. बरं.
आणि आपले एक ढोरे म्हणून आहे ज्वेलर्सवाले पारगावचे, या सर्वांच्या जवळचा कार्यकर्ता असल्यामुळे आणि आमचे सगळे गावातील मेन मेन कार्यकर्ते असतील स सर्वसामान्यामधले, त्यांना सर्वांना जवळ करून सर्वांनी विचार केला की इथून गेली काही वर्षापूर्वी म्हणजे आम्ही पाच दहा वर्ष यांचा वाढदिवस भरवतोय, क छोटे मोठे कार्यक्रम असतील, कला कला क्षेत्रातले कार्यक्रम असतील, परंतु यावर्षी असं झालं का त्यांचा एक कबीर नावाचा बैल आहे, उत्तम पळणारा बैल आहे, तो तिकडे जाता येता आम्हाला आम्ही बरेच तिकडे यात्रा असल्या तर आम्ही जायचं.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
मग आमच्या सर्वांच्या कमिटीच्या डोक्यात घुसलं का आपण ह्या बैलाचा खेळ आपल्या तालुक्यात का नाही करायचा, म्हणून आम्ही सर्वांनी विचार केला, त्यामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळाला, म्हणून या वाढदिवसाला ही यात्रा भरवायची असं आम्ही सर्वांनी गृहीत केलं.
बरं. हं. अ, पावसाची वरुण राजाने कुठेतरी कृपा केली, पाऊस थांबला म्हणून तुम्ही जी तारीख निवडली होती पाच ऑक्टोबर, त्याच तारखेला मैदान संपन्न होणार आहे.
हो, काय झालं, गेल्या दोन वर्षापूर्वी दोन दिवसापूर्वी पाऊस जास्त होता, परंतु दोन दिवसापासून पावसाने उडीप दिली, ती आम्हाला वरुण राजाची कृपापेक्षाही पण आमच्या हनुमंत देवस्थान बजरंगबलीची कृपा म्हणावं लागेल आणि आम्हाला या दोन दिवसात पाऊस थांबावा अशी आम्ही विनंती करतो.
हं. हं, हं.
कारण इथं तसा पाऊस जरी झाला तरी काही जमीन अशी सुपसुपीत आहे, एक दोन तास पाऊस थांबला तरी आपण बैलगाडी पळू शकतो.
अ, मैदान ज्या ठिकाणी भरवताय तुम्ही, हा हे क्षेत्र किती?
हे मैदान बरोबर हे क्षेत्र चोवीस एकर आहे, सर्व देवस्थानचं क्षेत्र आहे.
बरं. आता इथं महाराष्ट्रभरातून गाडा मालक दाखल होणार आहे, त्यांच्यासाठी व्यवस्था थांबण्याची कुठं कुठं असते?
आमची व्यवस्था आताच माजी सरपंच विशाल भाऊ करंडे पत्रकारांनी सांगितलेले आहे.
हम्म, हम्म.
कारण हे चोवीस जरी क्षेत्र एकर असेल तर बाजूला एक दहा पंधरा एकर क्षेत्र आहे, ह्या बाजूला एक दहा एक एकर क्षेत्र आहे, इकडे पण आमच्या गावचं थोडंसं क्षेत्र आहे, भरपूर अशी जागा आहे, जनावरांची खाण्यापिण्याची सोय, त्यामध्ये पाहुणे रावळे येतील.
हम्म. हम्म.
ज्यांनी अगोदर सूचना केली का आम्ही आदल्या दिवशी येतोय, त्यांची जेवणाची पण सोय आम्ही सर्व मंडळी करणार आहे, जेणेकरून कुठलाही कार्यकर्ता या ठिकाणी येणारा बैल मालक असन, शौकीन असन, यांना अडचण येऊ नये याची आम्ही पूर्ण काळजी घेणार आहोत.
बरं, जा जाता जाता अं, काय आवाहन कराल महाराष्ट्रातील अं, बैलगाडा मालकांसाठी?
बैलगाडा मालकांना एवढाच परत एकदा आवाहन करतो की आम्ही ही सुरुवातीला एक छोट्याशा कार्यकर्त्यासाठी मोठी यात्रा भरवली आहे, म्हणून आम्हाला प्रतिसाद करून सर्वांनी मनमिळव करून जसे आपल्या गावात तुम्ही सहकार्य करता त्याच गाव आमचं आपलं गाव हे आहे हे असं समजून लांबून लांबून पूर्ण महाराष्ट्रातून ज्यांचे ज्यांचे बैलगाड्या असतील कृपया त्यांना मी हात जोडून विनंती करतो की आम्हाला सहकार्य करण्यासाठी, आमच्या यात्रेचा आनंद घेण्यासाठी आपण प्रेमाने आमच्या यात्रेत सहभागी व्हावा ही मी विनंती करतो.
हम्म. हम्म. आपल्यासोबत अजून पण आयोजक टीम आहे. अं, द्या दादांकडे माईक द्या. संवर्धन. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव संपत जाधव,
अं, परिचय द्या तुमचा, नाव सांगा. हं. अं, कुठले राहणार?
इथलेच काठापूर आयोजक आहे आम्ही.
तुम्ही आयोजक आहे?
हो,
बरं, आयोजक टीम मोठी आहे भरपूर.
भरपूर मोठी सर्व युवा युवा तरुण आणि ज्येष्ठ सर्वांनी मिळून आम्ही आयोजन केलेले आहे.
हं. हं. या खेळासाठी अं, कोणाचा सपोर्ट तुम्हाला मिळतोय विशेष?
सपोर्ट तसं पूर्ण गावचा सपोर्ट आहे, बाहेरच्या पण भरपूर लोकांचा आम्हाला सपोर्ट आहे.
हं. हं.
हां, जे छकडी हा मित्रमंडळ छकडी मालक सगळे सर्वांचा सपोर्ट आहे.
मित्रमंडळ सगळं.
पहिल्यांदाच मैदान भरवतो आहे, सप एवढीच अपेक्षा आहे की मैदान चांगलं व्हावं आणि सर्वांनी चांगलं सहकार्य करावं.
हं. हं, हं. बरं, फाटीचं अंतर किती हो? एकदा अं, लांबी आणि रुंदी दोन्ही पण सांगा.
फाटीचं अंतर एक एक हजार एक फूट फाटी आहे लांबीला, हा, आणि रुंदीला दोनशे फूट आहे.
बरं, एक हजार एक फूट. हं. आणि अ, कुठल्या दिशेने गाडी सुटणार आणि कुठल्या दिशेने थांबणार?
गाडी पूर्वेकडून सुटणार पश्चिमेकडे.
बरं, समोर काय व्यवस्था केलेली तुम्ही? समोर नांगर तास?
समोर व्यवस्था सर्व होणार. फाटी संपल्याच्या नंतर नांगरलं जाईल पुढं.
हां हां.
हां, पुढं पण मैदान मोठं आहे, त्यामुळं कोणत्याही गाडी मालकाला छकडी मालकाला काही त्रास होणार नाही.
हं.
त्यात बांडा ग्रुप म्हणून आमच्याकडे चार बैलामध्ये ना बैल पकडणार आहेत.
बरं,
हां, तर त्यांनासुद्धा आम्ही आमंत्रित केलेले आहे, बुवा कोणाच्या गाडीला काही त्रास नाही व्हावा, कुठं लांब नाही जावं यासाठी.
हे पहिल्यांदाच होत आहे एखादा ग्रुप, म्हणजे आता विशेष मला त्याच्याबद्दल अगोदर सांगितलं तुम्ही की ते लोक स्पेशली बैल पकडायला राहतात,
पहिल्यांदाच होतं आहे स्पेशली आमच्या चार बैलामध्ये आमच्याकडे बैल पकडण्यासाठी त्यांना आमंत्रित केलं जातं.
पण ओपनच्या मैदानात पहिल्यांदा होत आहे असं.
हा, पहिल्यांदाच होतंय, पहिल्यांदाच आम्ही त्यांना इकडे होतोय.
संकल्पना चांगली आहे थोडक्यात.
हो,
आणि अ, किती लोक असतील ते का त्या ठिकाणी?
वीस पंचवीस जणांचा ग्रुप आहे त्यांचा जवळपास.
बरं, बाउन्सर आहे का?
हो, नाही बाउन्सर नाही, ते बैल पकडण्यासाठी बाउन्सर तर आम्ही ठेवलेले आहेत.
बैल पकडणार. ओके.
दोनशे फूट रुंद फाटी आहे आमची आणि एक फाटी पंधरा फुटाची आहे.
हम्म, हम्म. हां हां.
तर कडनी कधी गाडी लागली तर नाही का माणसांमुळे किंवा प्रेक्षकामुळे बैलांना त्रास होतो, तसं कोणताही त्रास होणार नाही.
बरोबर.
त्यासाठी आम्ही बाउन्सरांचं पण हे बाउन्सर पण बोलवले आहेत, त्यामुळं कडेच्या गाडीला पण कोणताही त्रास होणार नाही.
बर बर. अ, आता याच्या बाबतीत परवानगीचं तर तुम्ही सांगितलं, परवानगी तो अ, प्रेक्षकांना उद्या बघायला मिळेल.
पण अ, दीडशे पावत्यांची नोंद झालेली आहे महाराष्ट्रभरातून.
हो.
अ, काय सांगाल, आव्हान कसं कराल?
आव्हान एवढंच करतो की आम्ही सहाशे पावत्यांचं बैलगाडा मालकांचं नियोजन केलेलं आहे. सहाशे गा बैलगाडा मालक यावे, पहिल्यांदाच आयोजन केले. आम्हाला दरवर्षी हे आयोजन करायचं आहे. सर्वांचं सहकार्य लाभावं, सगळ्या छकडी मालकांचं, आंबेगाव तालुक्यातील गाडा मालकांचं, गावकऱ्यांचं, प्रेक्षकांचं, सर्वांचं.
बरोबर, चालतं. धन्यवाद दादा.